नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की सलग येणाऱ्या किंवा क्रमाने येणाऱ्या संख्यांच्या वर्गांची वजाबाकी कशी करायची असते आणि तेही एकदम शॉर्ट ट्रिकने कशी करायची असते ते तुम्हाला मी सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर चॅनेलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनलाही नक्की क्लिक करा. चला तर मग आपण अजिबात वेळ वाया न घालवता आपल्या व्हिडिओकडे वळूया. आपण इथं एक दोन संख्या घेतलेल्या आहेत बघा, आणि आपण काय केलेलं आहे, एक्कावन्नचा वर्ग वजा पन्नासचा वर्ग, म्हणजे जर क्रमाने संख्या असतील तर त्या संख्यांच्या वर्गांची वजाबाकी कशी करायची आणि तेही सोप्या ट्रिकने, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आता बघा, जर तुम्हाला तुमच्या एक्झामला असे प्रश्न आले तर तिथे तुम्हाला एकदम तुम्ही कन्फ्यूज होऊन जाल, किंवा जर तुम्हाला आता हे उत्तर काढायचं आहे तर तुम्ही काय करणार, याला एक्कावन्नचा वर्ग तुम्ही काढणार, मग तुम्ही एक्कावन्न गुणिले एक्कावन्न करणार, मग याचं उत्तर काय येणार आहे तर सव्वीसशे एक येणार आहे. मग पुन्हा तुम्ही पन्नास गुणिले पन्नास करणार आणि मग तुम्हाला याचं उत्तर किती मिळणार की पंचवीसशे मिळणार, आणि मग तुम्ही यांची वजाबाकी करणार, म्हणजे सव्वीसशे मधून तुम्ही वजा पंचवीसशे करणार आणि मग याचं उत्तर तुम्हाला, याचं उत्तर किती येणार आहे तुम्हाला, सव्वीसशे एक मधून जर तुम्ही पंचवीसशे मायनस केलं तर तुम्हाला याचं उत्तर एकशे एक मिळणार आहे. मग जर तुम-, तुमचा यामध्ये किती वेळ वाया जातो, तुमचा यामध्ये खूप वेळ वाया जाणार आहे, त्यामुळे तुम्हाला एकदम शॉर्ट ट्रिकने मी सांगणार आहे. जर तुम्हाला असे प्रश्न आले आणि जर संख्या क्रमाने आल्या तर काहीही करायचं नाही, फक्त या दोन संख्यांची आपल्याला बेरीज करायची, म्हणजे एक्कावन्न अधिक पन्नास करायचं आहे. एक्कावन्न अधिक पन्नास जर तुम्ही केलं तर तुम्हाला तुमचं उत्तर ऑटोमॅटिक मिळून जातं, तुम्हाला याला दोन सेकंद सुद्धा लागणार नाहीत. हे एवढं सगळं करायच्या ऐवजी जर तुम्ही या शॉर्ट ट्रिकचा उपयोग केलात तर तुम्हाला तुमचं उत्तर पटकन मिळून जातं. काय सांगितलं, एक्कावन्न आणि पन्नास यांची बेरीज करा, एकशे एक तुमचं उत्तर आलेलं आहे. इकडं पण सेम तेच करा, एक्क्याऐंशीचा वर्ग वजा ऐंशीचा वर्ग, फक्त तुम्हाला या दोन्हींची बेरीज करायची आहे. एक्क्याऐंशी अधिक जर तुम्ही ऐंशी केलं तर आठ आणि आठ सोळा, एकशे एकसष्ट तुमचं उत्तर एका सेकंदामध्ये येणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही आन्सर काढू शकता. तुम्हाला मग त्यामध्ये कोणतीही संख्या देऊ दे, तुम्ही त्याचं उत्तर एका सेकंदामध्ये काढू शकता. आता आपण संख्या पुढच्या बघूया. बघा आता इथं आपण संख्या घेतलेल्या आहेत. एक्क्याण्णवचा वर्ग वजा नव्वदचा वर्ग तुम्हाला करायचा आहे, म्हणजे तुम्हाला एक्क्याण्णवच्या वर्गातून नव्वदचा वर्ग मायनस करायचा आहे. तर तुम्हाला काय करावं लागेल, इथं आपली ट्रिक काय सांगते आपल्याला, फक्त या दोन्हींची बेरीज करायची आहे. जर तुम्ही एक्क्याण्णव प्लस जर तुम्ही नव्वद केलं तर तुमचं उत्तर एकशे एक्क्याऐंशी हे येणार आहे.
म्हणजेच एकशे एक्क्याऐंशी याचं उत्तर येणार आहे. तर तुम्ही याचं कॅल्क्युलेशन सुद्धा करू शकता. तुम्ही एक्क्याण्णवचा वर्ग काढू शकता, नव्वदचा वर्ग काढू शकता आणि दोन्हींची वजाबाकी सुद्धा तुम्ही करू शकता. आता इथं बघा, एकशे एक्कावन्नचा वर्गातून एकशे पन्नासचा वर्ग मायनस करायचा आहे आपल्याला. मग इथं पण आपल्याला तीच ट्रिक वापरायची आहे. बघा, अगोदर आपण एकशे एक्कावन्न प्लस एकशे पन्नास करू. एक पाच आणि पाच दहा, एक हातचा आला आणि इथं तीन, म्हणजेच तीनशे एक आपलं उत्तर येणार आहे. तर अशा प्रकारे बघा मित्रांनो, तुम्हाला इथं कोणती पण संख्या देऊ दे, तुम्हाला तिथं अजिबात वेळ वाया तुमचा जाणार नाही. पण ही ट्रिक तेव्हाच उपयोगी पडणार आहे तुम्हाला जर संख्या क्रमाने दिल्या असतील तरच. आता आपण पुढचे उदाहरण बघूया. आता बघा, इथं आपण संख्या घेतलेली आहे दोनशे पंचवीस चा वर्ग वजा दोनशे चोवीस चा वर्ग. म्हणजे दोनशे पंचवीसच्या वर्गातून तुम्हाला दोनशे चोवीस चा वर्ग मायनस करायचा आहे. तर आपली ट्रिक काय सांगते आपल्याला, फक्त या दोन्हींची आपल्याला बेरीज करायची आहे. बघा, दोनशे पंचवीस अधिक दोनशे चोवीस जर तुम्ही केलं तर उत्तर आपलं काय येणार आहे, पाच आणि चार नऊ, दोन आणि दोन चार, दोन आणि दोन चार, तर चारशे एकोणपन्नास हे आपलं उत्तर येणार आहे. तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करत चला व्हिडिओला आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, किंवा जर तुम्हाला कोणता टॉपिक अवघड वाटत असेल तर तुम्ही मला तेही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. आपण त्यावर सुद्धा नक्कीच व्हिडिओ बनवू. चला तर मग आपण पुढचं उदाहरण पाहूया. दोनशे एक्क्याण्णवचा वर्ग वजा दोनशे नव्वदचा वर्ग, म्हणजे दोनशे एक्क्याण्णवच्या वर्गातून दोनशे नव्वदचा वर्ग आपल्याला मायनस करायचा आहे. बघा, तर आपल्याला इथं मायनस करायचं नाहीये, आपल्याला इथं प्लस करायचं आहे. म्हणजे आपली ट्रिक आहे, इथं आपण दोन्हींची ऍडिशन करायची आहे. दोनशे एक्क्याण्णव अधिक दोनशे नव्वद आपण जर केलं तर आपण यांची बेरीज करूया. एक नऊ नऊ अठराशे एक हातचा एक आला, दोन आणि दोन चार आणि एक पाच, म्हणजेच पाचशे एक्क्याऐंशी हे आपलं उत्तर आलेलं आहे. तर बघा, याचं उत्तर पाचशे एक्क्याऐंशी असं आलेलं आहे. तर बघा, आता आपण शेवटचं लास्ट एक्झाम्पल एक बघूया. तर बघा, इथं आपण प्रश्न दोन घेतलेले आहेत आणि हे आपले शेवटचे प्रश्न आहेत. बघा, चारशे एक्केचाळीसचा वर्ग वजा चारशे चाळीसचा वर्ग, म्हणजे चारशे एक्केचाळीसच्या वर्गातून आपल्याला चारशे चाळीसचा वर्ग मायनस करायचा आहे. तर आपण काय करायचं आहे, या दोन्हींची फक्त बेरीज करायची आहे, आपल्याला आपलं उत्तर मिळून जातं. बघा, चारशे एक्केचाळीस प्लस चारशे चाळीस आपल्याला करायचंय.
एक, चार आणि चार आठ, चार आणि चार आठ, म्हणजेच आठशे एक्क्याऐंशी हे आपलं उत्तर आलेलं आहे. आता आपण हे उदाहरण बघूया. पाचशे एकसष्टच्या वर्गातून आपल्याला पाचशे साठचा वर्ग मायनस करायचा आहे. इथं पण आपण या दोन्हींची बेरीज करूया. फक्त पाचशे एकसष्ट अधिक पाचशे साठ करायचंय आपल्याला. बघा एक, सहा आणि सहा बाराशे दोन, एक हातचा आला, पाच आणि पाच दहा आणि एक अकरा, म्हणजेच अकराशे एकवीस हे आपलं उत्तर आलेलं आहे. तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला आणि तुम्ही अशा प्रकारच्या उदाहरणांचा नक्की सराव सुद्धा करू शकता. चला तर मग जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.